हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मयंकच्या गोष्टी ऐकून जान्हवी खन्ना तोंड घट्ट करून म्हणाली, तू आपल्या आईला शिकवत आहेस का? प्रेम करणं म्हणजे काय ते तुला कळतं का? तू तर कधीच खरोखर प्रेम केलं नाहीस. जर केलं असतं तर आज मला दुसरी बहीण मिळाली असती. कमीत कमी इशिताला एक छोटी देवराणी मिळाली असती. जर तुला कुठली मुलगी आवडत नाही तर ठीक आहे, आम्ही तुझ्यासाठी मुलगी शोधून देऊ. पण आधी सांग, तू लग्नासाठी तयार आहेस का? कारण जेव्हा तुझ्यासाठी मुलीबद्दल बोलतो तू नेहमीच असा पळतोस, जणू काही तुला लग्न करायचंच नाही. जान्हवीच्या या शब्दांनी मयंक एकदम गंभीर झाला. एका क्षणाला त्याला असं वाटलं जणू काही त्याला चक्कर येत आहे. त्याला जाणवलं की तो काहीतरी आठवत आहे आणि तो अचानक उठून शांतपणे निघून गेला. मयंकला असं जाताना पाहून जानकी खन्ना एक खोल श्वास घेऊन म्हणाली, मला कळत नाही त्याच्या डोक्यात काय चाललंय. लग्नाची गोष्ट होते आणि तो एकदम आपला एक्सप्रेशन बदलतो. आता कबीर आला की पाहू शेवटी तो आपल्यापासून काय लपवत आहे. कारण मला वाटतं काहीतरी आहे जे तो आपल्याला सांगू इच्छित नाही. जानकी खन्ना बोलताना जान्हवीनेही डोळे खाली घातले. दरम्यान मोहन खन्ना इशिताशी बोलण्यासाठी खोलीत आले. त्यांनी पाहिले की इशिता पलंगावर डोळे मिटून झोपलेली आहे. हे पाहून त्यांनी दरवाजा हलकेच ठोकला. आवाज ऐकून इशिताने ताबडतोब डोळे उघडले आणि मोहन खन्नाला पाहून झटपट बसली. मोहन खन्ना हसत खोलीत आले आणि इशिताच्या बाजूला बसून म्हणाले, काय झालं इशिता, तू इतकी शांत का आहेस? कबीरची आठवण येते का? जर इतकंच आहे तर त्याला कॉल कर, तो नक्की तुझा कॉल उचलेल. मोहन खन्ना बोलताना इशिता डोळे इकडे तिकडे फिरवत म्हणाली, नाही बापा, असं काही नाही. माझं फक्त डोकं दुखत होतं म्हणून थोडा त्रास झाला, पण मी पूर्णपणे ठीक आहे. थोडं विश्रांती घेतली तर सगळं ठीक होईल. कृपया माझी काळजी करू नका. इशिताच्या या शब्दांवर मोहन खन्ना हसून म्हणाले, अरे पागल, डोकं दुखत होतं तर मला का सांगितलं नाही? मी खूप चांगली मसाज करतो, ये मी तुझं डोकं दाबून देतो. हे सांगत मोहन खन्ना इशिताचे डोकं दाबायला पुढे आले, पण इशिता त्यांना थांबवत होती. तिला हे सगळं योग्य वाटत नव्हतं, कारण तिला माहिती होतं की मोहन खन्ना खूप गंभीर व्यक्ती आहे. इशिता मना करत होती, पण मोहन खन्ना तिला व्यवस्थित बसवून डोक्यावर मसाज करू लागले. मसाज ऐकून इशिताला खूप आनंद झाला आणि ती आनंदाने म्हणाली, पापा, तुम्ही तर खूप चांगली मसाज करता, हे तुम्हाला कुठून शिकायला मिळालं? मोहन खन्ना हसून म्हणाले, जेव्हा मी कॉलेजमध्ये शिकत होतो तेव्हा एक मुलगी होती जी मला खूप आवडायची. एकदा माझं डोकं खूप दुखत होतं आणि ती मला मेडिकल रूममध्ये पाठवली. मी तिथे पोहोचलो तर पाहिलं की ती मुलगी तिथेच आहे आणि ती टीचर्सचं डोकं दाबत होती. मी तिला सांगितलं माझंही डोकं दुखत आहे आणि तिने ते खूप छान मसाज केलं. मला इतकं आवडलं की मी म्हटलं मला सुद्धा शिकायचं आहे आणि ती फक्त 5 दिवसात मला सर्व काही शिकून गेली. इशिता आश्चर्यचकित होऊन म्हणाली, म्हणजे तुम्ही मम्मीच्या गोष्टी करताय? मोहन खन्ना तोंड घट्ट करून म्हणाले, अगदी नाही, मी दुसऱ्या मुलीची गोष्ट करतोय. तुझ्या मम्मी म्हणजे कबीरची आई यांच्याशी माझं अरेंज मॅरेज झालं होतं. तीही माझ्या आईच्या पसंतीची आहे. कॉलेजमध्ये मला कुणी दुसरी आवडली होती, पण तिच्या कुटुंबाने तिचं लग्न कुठेही करून दिलं. मग मी तिथून दूर गेलो, नाहीतर ती आज माझी पत्नी असती. खैर, ती जुनी गोष्ट आहे, पण कबीरची आई खूप चांगली आहे. सुरुवातीला मला वाटलं की माझं आणि तिचं जुळणार नाही, पण हळूहळू मी तिला समजून घेऊ लागलो. ती मला आवडू लागली आणि तिच्या माझ्या आयुष्यात येण्यानंतरच मला कळलं की प्रेम म्हणजे काय आणि आकर्षण म्हणजे काय. कॉलेजमध्ये जे माझ्यासोबत झालं ते फक्त आकर्षण होतं आणि कबीरची आईसोबत जे झालं ते खरं प्रेम होतं. मोहन खन्ना बोलताना इशिताला अचानक कबीर आठवला. कॉलेजमध्ये कबीर देखील कुणीतरी मुलगी आवडली होती, पण ती अचानक गायब झाली होती. इशिता गोंधळून विचारते, पण पापा, प्रेम आणि आकर्षण यामध्ये फरक काय? म्हणजे जर एखादा व्यक्ती कोणावर आकर्षित होतो त्यालाही प्रेम म्हणतात ना? मोहन खन्ना तिच्या डोक्यावर मसाज करत म्हणाले, नाही, असं नाही. आकर्षण म्हणजे जेव्हा एखाद्याला एखादी व्यक्ती चांगली वाटते. जर ती दुसऱ्या व्यक्तीसोबत असेल तर फार फरक पडत नाही. जर तिला थोडा त्रास झाला तर आपल्याला वाईट वाटतं, पण ती दुसऱ्याबरोबर जाऊन कुणाला मिठी मारली तर आपल्याला फार फरक पडत नाही. प्रेम म्हणजे जेव्हा आपण एखाद्यावर प्रेम करतो आणि ती दुसऱ्याशी बोलली तरी आपल्याला जीव जळतो. ती दुसऱ्याला डोळे चटकवून बघते, आपल्याला खूप वाईट वाटतं. ती आपल्याला काही मिनिटांसाठी दिसली नाही तर जग उलटलं उलटलं वाटतं. या दोघांमध्ये फार मोठा फरक आहे आणि हे मी लग्नानंतर शिकलो. साथ पाहून इशिता काहीशी जलन झाली.
कुठेतरी कबीरचा वैशालीकडचं आकर्षण नाही तर त्याचं प्रेम होतं, हा विचार मनात येताच इशिताचा चेहरा थोडासा मुरझावला. मोहन खन्ना यांनी इशिताच्या मुरझावलेल्या चेहऱ्याकडे पाहत तिच्या गालांना हलकेच ओढत म्हणालं, फिकर करू नकोस. तुमचा कबीर फक्त तुझ्याच प्रेमात आहे हे मी पाहिलं आहे. तो जसं तुझ्या छोट्याशा दुखापतीवर संपूर्ण घरात हलचल करतो ना, असं प्रेम करणारा साथीदार तुला कुठे सापडणार नाही. मला तर आश्चर्य वाटतं की तो खरंच माझाच मुलगा आहे का, कारण मी त्यासारखा झालो नाही, पण तो माझ्यापेक्षाही पुढे गेला. मोहन खन्नाच्या या शब्दांना ऐकून इशिताने आपलं एक्सप्रेशन अचानक बदलून उत्तर दिलं, असं नाही पापा, पण आपण म्हणताय की तुम्हाला प्रेमाचा खरा अर्थ समजला फक्त लग्नानंतर, तर मग तुम्ही मम्मीशी एवढं वाईट वागणूक का दाखवता? मला माहिती आहे मम्मी तुमच्यावर खूप प्रेम करतात. ती तर फक्त हेच पाहू इच्छिते की तुम्ही तिच्यासोबत राहा. तर मग तुम्ही तिला सोडून का परत परत जाता? तुम्हाला नाही वाटत का आता तुम्हाला मम्मीसोबत राहायला हवं? मला माहिती आहे की मम्मीच्या नावावर काहीतरी उच्च होतंय हे बघून तुम्हाला चीड येते, पण हे तर चांगली गोष्ट आहे, कारण आजकाल एका नवऱ्यास असं पाहायला मिळत नाही की त्याची पत्नी त्याच्यासमोर उंच वर झेपावत आहे. इशिताच्या या शब्दांना ऐकून मोहन खन्ना हसत म्हणाले, सत्य सांगतो, सुरुवातीला मला कबीरच्या आईकडून जलन वाटायची. मला वाटायचं तिच्यामुळे लोक मला टोमणे मारतात. पण जेव्हा मी तिच्यापासून दूर गेलो तेव्हा मला समजलं तिच्या नावातूनही माझी ओळख आहे ना. पण नंतर जेव्हा मी तिच्या भेटीसाठी घरी पोहोचलो तेव्हा पाहिलं की ती मॅनेजरला सांगत होती की मी येईपर्यंत ती आपली ओळख हटवेल. हे ऐकून मला खूप वाईट वाटलं. म्हणून मी जाणून बुजून तिला सांगतोय की ती माझ्यापेक्षा वर जावी. जरी मी तिला दाखवत नसलो किंवा सांगितलं नसलं तरी मनापासून मला हवंय की ती माझ्यापेक्षा जास्त प्रगती करावी. शेवटी तिचं जे आहे ते माझं आहे आणि माझं जे आहे ते तिचं आहे, यात काहीही अडचण नाही. तिची प्रगती पाहून जर कुणी सगळ्यात जास्त खुश आहे तर तो मीच आहे. पण मी हे सांगू इच्छित नाही, कारण मला माहिती आहे जर मी तिला सांगितलं तर ती स्वतःला कमकुवत समजेल. आणि ज्या प्रकारे ती आता धैर्यशील आहे, मला हवंय की ती नेहमीच धैर्यशील राहो. मोहन खन्नाच्या या गोष्टी ऐकून इशिताला खूप आश्चर्य वाटलं. तिला कधीच वाटलं नव्हतं की मोहन खन्ना इतका मोठं सत्य लपवून ठेवतील. म्हणजे तो जाणून बुजून सगळ्यांसमोर वाईट होण्याचं नाटक करतात, पण मनापासून खूप चांगले आहेत. हे विचार करत इशिता हसतच म्हणाली, तर मग पापा, आता सगळं ठीक झालं ना? तर मग आपण आपल्या मनाची मम्मीशी का नाही सांगत? तुम्हाला माहीत आहे ना की त्या प्रतीक्षा करत आहेत. इशिताच्या या शब्दांना ऐकून मोहन खन्ना खोल श्वास घेऊन म्हणाले, हो मला माहिती आहे, पण मी अजून तिला हे सगळं सांगणार नाही, कारण ती गेल्या 3 वर्षांपासून एका मोठ्या कॉन्ट्रॅक्टवर काम करत आहे आणि मला हवंय की ती तो कॉन्ट्रॅक्ट मिळवावा. जसंच ती तो कॉन्ट्रॅक्ट मिळवेल मी सगळं सांगणार. फक्त थोडं थांबा. आणि हो, ही सारी गोष्ट कृपया मम्मीला सांगू नकोस. मी नाही इच्छित की तिला सगळं आत्ता कळावं. चला आता तू विश्रांती घे बरं, रात्र झाली आहे. तुला काही हवं असल्यास कॉल कर, असं म्हणत मोहन खन्ना त्यांच्या हात स्वच्छ करत मुस्कुराहत तिकडून निघाले. दुसऱ्या दिवशी इशिता तिच्या खोलीत एकट्याने संपूर्ण दिवस झोपलेली होती, किंवा म्हणायला हवं की रात्रभर ती झोपलेली नव्हती. ती सतत डायरी वाचत व थकली होती आणि आता डायरीतील प्रत्येक शब्द तिला लक्षात राहिला होता. जणू काही कोणी तिला उठून विचारलं तरी ती डोळे मिटून सगळ्या गोष्टी सांगू शकते. संपूर्ण रात्र तिच्या डोळ्यांनी किती रडलं हे सांगता येणार नाही. रडत रडत तिचे डोळे इतके लाल झाले की ती थकली होती. तिला कबीरवर राग आला होता, पण ती विचार करत होती, शेवटी राग करून काय मिळणार? हे कबीरचं आयुष्य आहे आणि कबीरने सुरुवातीपासूनच सांगितलंय की ती त्याच्या पर्सनल आयुष्यात डोकावणार नाही. इशिताला ठाऊक होतं की तिचं कबीरच्या वैयक्तिक आयुष्याशी काहीही संबंध नाही, जरी ती कबीरची पत्नी झाली असली तरीही तिला हक्क कधीच मिळाले नाहीत. संध्याकाळ होत होती. इशिता खोलीतच होती. त्यावेळी तिच्या फोनवर सोहेलचा कॉल आला. इशिताने आपले अश्रू लपवत कॉल घेतला. दुसऱ्या बाजूने सोहेल काळजीत भरलेल्या आवाजात म्हणाला, इशिता, अखेर तू कुठे आहेस? तुला माहीत आहे का कबीरसोबत काय घडलंय? सोहेलच्या आवाजात घबराहट होती आणि कबीरचं नाव ऐकून इशिता आश्चर्यचकित झाली. तू काय बोलतो आहेस भाऊ? कबीर? तो तर काही कामानिमित्त बाहेर गेला होता ना? तर मग त्याचं काय झालं? कृपया सगळी गोष्ट सांग, त्याला काय झालंय? इशिताचा हा प्रश्न ऐकून सोहेल लगेच म्हणाला, मी ऑफिसला जात होतो तेव्हा मॅनेजर खूप त्रासलेला दिसला. मी पाहिलंय की तो रडत होता. जेव्हा मी विचारलं की काय झालं तर त्याने सांगितलंय की कबीरला गंभीर दुखापत झाली आहे आणि सध्या तो एका हॉटेलमध्ये आहे. मी त्याला भेटायला इच्छित होतो, पण तुला ठाऊक आहे ना, जर मी गेलो तर तो खूप रागवेल.
तू कृपया त्याच्याकडे जाऊ शकतेस का? ड्रायव्हर तुमचं घराच्या बाहेर थांबलेला असेल, तुम्ही त्याच्यासोबतच चला. इतकं म्हणताच सोहेलने इशिताची बाजू न ऐकता कॉल कट केला. इशिताला आता कबीरची फारच चिंता होऊ लागली होती. तिला अगदीच समजत नव्हतं आता काय होत आहे. कबीर तर फक्त 2 दिवसांसाठी अंडरग्राऊंड झाला होता ना, तर अजून 2 दिवस झालेच नव्हते. त्यातच कबीरची स्थिती गंभीर कशी होऊ शकते? आणि कबीरने तर स्वतःला काहीही होऊ न देण्याचं वचन दिलं होतं. हा विचार करून इशिताचं मन भलं झालं आणि ती झपाट्याने कपडे व्यवस्थित करून खोलीतून बाहेर निघाली. सगळे लोक लिव्हिंग एरियामध्ये बसले होते आणि त्यांच्याच चेहऱ्यावर कोणताही एक्सप्रेशन्स दिसत नव्हतं. ते एकमेकांशी काहीतरी बोलत होते. पण जसेच त्यांनी इशिताला घाबरून घराबाहेर जाताना पाहिलं, मोहन खन्ना ओरडून म्हणाले, इशिता काय झालं? तुम्ही कुठे चालला आहात? मोहन खन्नाचा आवाज ऐकून इशिता थोडी थांबली आणि मागे वळून संपूर्ण कुटुंबाकडे पाहिलं. तिला कबीरच्या गोष्टी संपूर्ण कुटुंबाला सांगता येत नव्हत्या, कारण तिला माहिती होतं की ते सर्व जास्तच चिंतित होतील. त्यामुळे ती स्वतःला शांत करत त्यांच्याकडे पाहत म्हणाली, काही नाही पापा, फक्त माझ्या मैत्रिणीचा कॉल आला होता. मी तिला भेटायला जात आहे. काही वेळात परत येईन. इतकं म्हणताच इशिता कुणीही थांबू न देता तिथून निघून गेली. इशिताचं निघून जाण्याचा अर्थ समजल्यावर मोहन खन्ना, जे थोडेसे चिंतित दिसत होते, अचानक हसले आणि संपूर्ण कुटुंबाजवळ परत बसून म्हणाले, ही मुलगी ही ना, झूट बोलताही येत नाही तिला. पण कबीर आता काय करणार हे कळत नाही. तरीसुद्धा तिचा हा निर्णय फारसा चांगला नाही. इशिताला त्याने थोडं गोंधळात टाकले. मोहन खन्नाचं हे बोलणं ऐकून जान्हवी खन्ना तोंड मिटकावून म्हणाली, तो कोणाला त्रास देत नाही. तो फक्त आपल्या मनाची गोष्ट इशिताला सांगायला जात आहे. यात चुकीचं काय आहे? पद्धत वेगळी आहे, पण तो जे करतोय ते खूप चांगलं आहे आणि मी त्याला सपोर्ट करत आहे. आता लवकरच कबीर आणि इशिता एकत्र होतील. मग मी दादी होऊ इच्छिते. शेवटी मी इतका वेळ वाट पाहिलाय. हे बोलताच जान्हवी खन्ना हसली. दुसऱ्या बाजूला सोहेलच्या सांगण्यावरून इशिता घराबाहेर निघाली आणि तिने समोर एक कार पाहिली. ड्रायव्हर आधीपासूनच तिथे होता. तिला समजलं की हाच तो ड्रायव्हर आहे जो तिला हॉटेलपर्यंत घेऊन जाईल. अंधार काहीसा गडद झाला होता. इशिता झपाट्याने कारमध्ये बसली आणि तिथून निघाली. एक तासानंतर ज्या गाडीने ती जात होती ती हॉटेलसमोर थांबली, जिथे कबीर राहत होता.
इशिता गाडीतून उतरल्यावर हॉटेलच्या दिशेने चालू लागली. त्यावेळी हॉटेलचा मॅनेजर, जो तिची वाट पाहत होता, तिला रोखून म्हणाला, मॅडम, आपण मिस्टर कबीर खन्ना यांना भेटायला येत आहात का? मॅनेजरची हे बोलणं ऐकून इशिता चिंतेत म्हणाली, हो, मी त्यांच्या पत्नी इशिता कबीर खन्ना आहे. ते कुठे आहेत? कृपया मला त्यांच्याकडे घेऊन चला. इशिताचं हे बोलणं ऐकून मॅनेजर हसला आणि म्हणाला, मॅडम, मिस्टर कबीर खन्ना हॉटेलमध्ये नाहीत तर गार्डनमध्ये आहेत आणि आत्ताच तुमची वाट पाहत आहेत. कृपया माझ्यासोबत चला. हे बोलताच मॅनेजर इशिताला गार्डनमध्ये घेऊन गेला. थोडं अंतर चालून तो तिथेच तिला सोडून गेला. इशिताला हे पाहून अजीब वाटलं. सोहेलने तर सांगितलं होतं की कबीरची तब्येत बरीच खराब आहे, मग तो गार्डनमध्ये काय करत आहे? हा विचार करून ती गार्डनच्या मुख्य दरवाजातून आत गेली. अंधारामुळे काही दिसत नव्हतं. इशिताला कबीरची चिंता झाली आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती कबीरचं नाव घेत चिल्लावत होती. त्यावेळी तिने टेबलजवळ उभ्या एका व्यक्तीला पाहिलं. अंधारामुळे इशिताला ते व्यक्ती स्पष्ट दिसत नव्हते, पण तिला इतकं समजलं की तो कोणीही नव्हे तर कबीर आहे. कबीरला समोर पाहून इशिताला थोडी शांती मिळाली आणि ती धावत कबीरकडे गेली. पण टेबलजवळ उभ्या कबीरने अचानक सांगितलं, थांब इशिता, मला माहीत आहे की तू यावेळी माझ्यामुळे रडत आहेस, पण आधी रडणं थांबव, कारण आज मी तुला काही सांगणार आहे जे सांगणं खूप गरजेचं आहे. कबीरचं हे बोलणं ऐकून इशिताला वाटलं कदाचित कबीर तिला आपल्या गर्लफ्रेंड वैशालीबद्दल काही सांगणार आहे. हा विचार करून तिने डोळ्यांचे अश्रू पुसत म्हणाली, त्याची काहीच गरज नाही. मला सगळं कळलेलं आहे. तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे हे मी समजून घेतलं आहे. इशिता हे वाक्य खूप हळू आवाजात बोलत होती, पण तरीही कबीरनं तिचं म्हणणं ऐकलं होतं. त्याला याचं प्रचंड आश्चर्य वाटलं की तो जे काही सांगणार आहे होता ते इशिताला आधीच कसं कळलं, कारण ही गोष्ट त्याने अजून कुणालाही सांगितली नव्हती. हा विचार करताच तो लगेच इशिताकडे वळला आणि तिच्या चेहऱ्यावरचे भाव बारीकाने पाहू लागला. त्याला स्पष्ट जाणवलं की इशिता काहीतरी चुकीचं समजून बसली आहे, पण या क्षणी तो अधिक वेळ वाया घालवू इच्छित नव्हता. त्याला फक्त आपल्या मनातली गोष्ट इशिताला सांगायची होती. त्यावेळी कबीरने पांढऱ्या रंगाचा शर्ट घातला होता आणि तो खूपच आकर्षक दिसत होता. तो इशिताच्या जवळ येत म्हणाला, नाही, तुला माहीत नाही. मला जे सांगायचं आहे ते तुला खरंच माहिती नाही. पण आज मी तुला सगळं सांगणार आहे. जेव्हा तू पहिल्यांदा माझ्या घरी आली होतीस ना, तेव्हा मला तू अजिबात आवडली नव्हतीस. कारण मला वाटायचं माझ्यासाठी कुठलीच मुलगी बनलेली नाही. नंतर जेव्हा मला कळलं की तू खूप साधी सरळ आहेस, तेव्हा मला त्यावर विश्वासच बसला नाही. आजच्या पिढीत अशी मुलगी मूर्खच असणार किंवा मग आमच्यासमोर चांगली असल्याचं नाटक करत असणार असं मला वाटायचं. पण हळूहळू मी तुला समजू लागलो. माझ्या नकारात्मक वागणुकीलाही तू शांतपणे सहन करत होतीस. मी तुला पाहायलाही इच्छित नव्हतो, तरीसुद्धा तू माझ्यासाठी खूप काही करत होतीस. आणि या सगळ्यात मी तुला इतकं आवडू लागलो हे मला स्वतःलाच कळलं नाही. सुरुवातीला मी तुला दुखवायचो, पण जेव्हा कुणी दुसरं तुला दुखवू लागलं तेव्हा मी त्याला संपवावंसं वाटू लागलं. तुला माहिती आहे ना, मी एक गँगस्टर आहे आणि गँगस्टरसाठी कुणाचा जीव घेणं ही फार मोठी गोष्ट नसते. मी तुला खोटं बोलणार नाही. ज्यांनी ज्यांनी तुला हात लावण्याची हिंमत केली त्या सगळ्यांना मी संपवून टाकलं आहे. मी तुझ्यावर इतकं प्रामाणिक प्रेम करतोय की कुणी तुझ्याकडे वाईट नजरेने पाहिलं तरी त्याला या जगातून काढून टाकायला मला वेळ लागत नाही. खरं सांगायचं तर मला प्रपोज कसं करायचं हेच माहिती नाही, पण आज खूप धैर्य एकवटून मी तुला हे सगळं सांगतो आहे. Ishita, I really love you. मला तुझी सवय लागली आहे. तू जवळ नसलीस की मला अस्वस्थ वाटतं. तू दूर गेलीस की माझं संपूर्ण जगच उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटतं. मी फक्त तुझ्यावरच प्रेम केलं आहे आणि आयुष्यभर तुझ्यावरच प्रेम करायचं आहे. गरज पडली तर तुझ्यावर प्रेम करत करत मी मरायलाही तयार आहे. मला माहिती आहे तुला हे सगळं ऐकून थोडं आश्चर्य वाटत असेल. मला माहिती नाही तू माझ्यावर प्रेम करतेस की नाही, पण मी तुझ्यावर मनापासून प्रेम करतो. इशिता, तू कायम माझी बनून राहशील का? तू कायम कबीर खन्नाची पत्नी इशिता कबीर खन्ना बनू इच्छितेस का? कबीरच्या या सगळ्या बोलण्यामुळे इशिताचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. तिला असं वाटू लागलं की तिचा ब्लड प्रेशर कमी होत आहे. तिला कळत नव्हतं की या सगळ्यावर तिने काय उत्तर द्यावं, कारण कबीर अजूनही तिच्याशी खोटं बोलत होता. इशिता आता आणखी खोटेपणा सहन करू शकत नव्हती. ती थेट कबीर जवळ गेली आणि रागाने त्याच्याकडे पाहू लागली. कबीरला वाटलं की कदाचित इशिता आनंदी आहे म्हणून तो हसत म्हणाला, सांग ना इशिता, तू माझ्यासोबत राहशील का? तुझ्याशिवाय मी कोणावरही प्रेम केलेलं नाही. तूच ती पहिली मुलगी आहेस जिच्यावर माझं खरं प्रेम आहे. या जगात तुझ्याशिवाय मी कुणावरही प्रेम करूच शकत नाही. कबीरची ही शेवटची ओळ ऐकताच इशिताचा राग अनावर झाला. तिने जोरात त्याच्या गालावर एक थप्पड मारली. कबीरला याची अजिबात कल्पना नव्हती. इशिता असं काही करेल अशी त्याने स्वप्नातही अपेक्षा केली नव्हती. क्षणभर इशिताला काही कळलं नाही की रागाच्या भरात तिने त्याच्यावर हात उगारला आहे. पण हात उगारल्यानंतर तिला लगेच भान आलं. ती एक पाऊल मागे सरकत म्हणाली, I am sorry, पण मला हे करायचं नव्हतं. तुम्ही मला यासाठी भाग पाडलं. तुम्ही माझ्याशी खोटं कसं बोलू शकता? तुम्ही म्हणताय की याआधी तुम्ही कुणावरही प्रेम केलं नाही, पण हे खोटं आहे. तुम्ही माझ्यावर प्रेम करत नाही, तुम्ही कुणा दुसऱ्यावर प्रेम करता. इतकं सगळं झाल्यानंतरही तुम्ही मला सत्य सांगण्याऐवजी खोट्यावर खोटं बोलत आहात. तुम्ही मला खरं सांगायला हवं होतं. तुम्हाला खोटं बोलणाऱ्या माणसांचा तिरस्कार आहे ना? मग तुम्ही स्वतः खोटं का बोलत आहात? तुम्हाला माझ्यावर नाही तर वैशालीवर प्रेम आहे. तुम्ही वैशालीवर इतकं प्रेम करता की ती परत आली तर तुम्ही मला सोडून तिच्याकडेही जाऊ शकता. आणि आज तुम्ही म्हणताय की तुम्ही माझ्यावर खरं प्रेम करता की मी तुमचं पहिलं प्रेम आहे. तुम्ही इतकं मोठं खोटं कसं बोलू शकता? इशिताचं हे सगळं ऐकून कबीर आधीच गोंधळलेला होता. त्याने चेहरा गंभीर करत थेट विचारलं, What the hell, are you idiot? ही वैशाली कोण आहे आणि तुला कुणी सांगितलं की मी वैशाली नावाच्या कुठल्या तरी मुलीवर प्रेम करतो? तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.